हाय मैत्रिणींनो, आज वेगळा पदार्थ बनवणार आहोत, उपवासाची चिल्ली. तर त्यासाठी मी अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि 2 वाट्या मी भगर घेणार आहे. जर तुमच्याकडे जास्त मेंबर्स असतील तर तुम्ही 1 वाटी साबुदाणा आणि 4 वाटी भगर घ्या. तर आता हा अर्धी वाटी साबुदाणा मी भाजून घेणार आहे. कढई ठेवलेली आहे तापत, तर यात साबुदाणा टाकून घेऊया आणि छान भाजायचं आहे. घाई गडबड करायची नाही आहे, लाल व्हायचं आहे त्याला. तर लाल झालेला आहे, आता आपण काढून घेऊया आणि गार करत ठेवू. आता 2 वाट्या मी भगर टाकत आहे आणि तीही भाजून घेणार आहे छान खरपूस. तुम्ही बघू शकताय मी 2 वाट्या भगर घेतली आहे आणि ती छान खरपूस भाजलेली आहे, फुललेली आहे भगर. आता आपण हिलाही काढून घेऊया, लालसर झालेली आहे आणि थंड करत ठेवूया. आता भगर आणि साबुदाणा थंड झालेला आहे, तर याचं आता मिक्सरमध्ये आपण पीठ करून घेणार आहोत, दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये सर्व. याप्रमाणे आपलं इथे पीठ तयार झालेलं आहे. खूप सुंदर दिसतंय, कलर खूप छान आलेला आहे पिठाचा भाजल्यामुळे. हे प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा वापरायचं तेव्हा घेऊ शकता पटकन. आता मी ही एका बाउलमध्ये 2 चमचे एवढं हे प्रीमिक्स घेणार आहे. तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही घेऊ शकता तुमच्या मेंबर्सप्रमाणे. तर यात मी आंबट दही घालत आहे. दही हे आंबटच पाहिजे, ते मी 2 चमचे घालत आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. दही या पिठात छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. आता आपण यात पाणी टाकणार आहोत, तर ते गरमच टाकायचं आहे किंवा कोमट टाकायचं आहे, गार पाणी टाकू नका. आणि छान बॅटर तयार करायचं आहे, जेणेकरून ते चमच्यानी असं लगेचच खाली पडू शकतं. या प्रकारे आपल्याला बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपलं बॅटर तयार आहे. तर हे मी झाकून ठेवलं आहे आणि हे मी गरम पाणी घेतलं आहे, अगदी उकळतं गरम पाणी, आणि त्यात आपण हे आपलं जे बॅटर आहे जो झाकलेलं ते ठेवून देणार आहोत फर्मेंट होण्यासाठी 4 तास. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही लगेच पण करू शकता, ते कसं तेही मी सांगते. मी 3 मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखट तुम्हाला किती आवडतं त्यानुसार घ्या. त्यात मी थोडं जिरं टाकलेलं आहे आणि ही पेस्ट करून घेणार आहे. आता ही पेस्ट आपण फर्मेंट केलेल्या पिठामध्ये टाकणार आहोत. जर तुम्हाला फर्मेंट करण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही या पिठात सोडा घालू शकता, पण मला सोडा घालायचा नव्हता म्हणून मी 4 तास गरम पाण्यामध्ये हे ठेवलेलं आहे भांडं आणि फर्मेंट केलेलं आहे पीठ. यात आपण सेंदव मीठ घालणार आहोत, कारण उपवासाचा पदार्थ आहे म्हणून मी सोडाही नाही घातला, उपवासाचा पदार्थ असल्यामुळे. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ज्या टीनमध्ये तुम्हाला हे लावून घ्यायचं आहे हा ढोकळा. त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणि ते पूर्ण टीनला लावून घेतलेलं आहे. आता हा जो टीन आहे, हा डबा मी त्याच्यात ठेवलेला आहे प्रीहीट करण्यासाठी, थोडा गरम होण्यासाठी आपल्या ह्या पात्रामध्ये ठेवला आहे. इडली पात्रच वापरलं आहे मी. आता ह्या गरम डब्यामध्ये आपण हे जे आहे बॅटर तयार केलं आहे ते टाकून घेणार आहे व्यवस्थितपणे. उपवासाचा पदार्थ आहे म्हणून मी सोडा वापरलेला नाही आहे. तुम्ही जर सोडा खात असाल तर तुम्ही जरूर टाका. आता हे जे बॅटर आहे आपल्याला 25 ते 30 मिनिट यात ठेवायचं आहे. शिजलं की आपल्याला कळेलच. 20 मिनिटानंतर तुम्ही उघडून बघा, तुम्हाला वाटलं शिजलं तर तुम्ही काढू शकता. 25 ते 30 मिनिट ठेवा, छान शिजेल. झाकण ठेवून देऊया आणि 25 मिनिटानंतर आपण बघणार आहोत. झालेली आहेत 25 मिनिट. आता गार करून आपण कापून घेऊया वड्या. आपल्याला बारीक वड्या कापायच्या आहेत. अगदीच आपण पनीर आपलं असतं ना, पनीरचे काप कसे असतात त्याप्रमाणे आपण बारीक बारीक याच्या वड्या कापून घेणार आहोत. मोठ्या आपल्याला नको आहे, म्हणजे मसाला जो आहे तो छान लागेल. कढईत तेल टाकून घेतलं आहे, त्यात जिरं टाका. जिरं छान जास्त टाका. ही उपवास चिल्ली असल्यामुळे चिली म्हणजेच मिरची तर टाकावीच लागणार. मिरची टाकूया छान. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त मिरची टाका. यात सेंधव मीठ टाकणार आहोत. मीठ आपल्याला मिरचीला लागेल एवढंच टाकायचं आहे, कारण आपण ऑलरेडी बॅटर तयार करताना त्यात मीठ टाकलेलं आहे. आता मिरच्या छान फ्राय झाल्या आहे. नंतर एका हातात आपल्याला जितकं तिखट टाकायचं आहे तितकं टाकून द्यायचं आहे. लगेच दुसऱ्या हातात आपली जी चिली आपण तयार केली आहे उपवासाची ती टाकून द्यायची आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तिखट जळणार नाही म्हणून म्हटलं की तुम्ही लगेचच टाका. छान फ्राय करायचं आहे आणि याप्रमाणे खरपूस फ्राय करायचं आहे. आता आपली उपवास चिली तयार आहे, सर्व केलेली आहे. तुम्हालाही नक्की आवडेल, मला खात्री आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा. Thank you for watching मैत्रिणींनो.